आज पण पुन्हा एकदा का आले तुम्ही?
विषय काय झाला, आम्ही 4 ऑगस्ट रोजी 2025 रोजी अर्ज केलेला BDO साहेबांना, पेसा ग्रामपंचायत मांडवे मुथाळणे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे याविषयी. तर काय होता विषय, आमच्या जो भ्रष्टाचार झाला आहे त्याविषयी अर्ज केला 4 तारखेला. तर 4 तारखेला त्यांनी काय रिस्पॉन्स दिला नाही आम्हाला. परत किती 8/9/2025 रोजी ग्रामसभा झाली. त्या ग्रामसभेमध्ये सरपंचांनी कबूल दिली, अपात्र का झालं, ग्रामसभा घेतली नाही, तुम्ही कारवाई करा अपात्राची पुढं. तर पुढं कारवाई केली, 8च तारखेला गेली. तर त्याच्यात 2 दिवसाची मुदत दिली, तुम्ही कारवाई चौकशी करा. तर याच्या आंदोलनाचे आदेश दिले आम्ही. तर त्या दिवशी काहीच केलं नाही. आंदोलनाला आलो आम्ही त्या दिवशी भोईर BDO साहेब होते, त्यांनी समिती स्थापन केली 11 तारखेला.
म्हणजे इथं तुम्ही आंदोलनासाठी आले, परंतु बीडीओनी तुम्हाला थांबवलं.
हो, थांबवलं. तर समिती स्थापन करून दिली 11 तारखे.
समिती कशासाठी स्थापन केली?
चौकशी.
म्हणजे ग्रामपंचायतमध्ये जो तुम्ही म्हणताय भ्रष्टाचार झालाय त्याची चौकशी करण्यासाठी.
भ्रष्टाचार त्याविषयी चौकशी, हो, चौकशी करण्यासाठी. तर चौकशीला आम्हाला परत 16 तारीख दिली.
म्हणजे ज्या ज्या दिवशी तुम्ही या ठिकाणी आला उपोषणासाठी त्या दिवशी तुम्हाला तारीख दिली चौकशीसाठीची, ती किती तारीख होती?
हां, 15-16 सप्टेंबर.
15-16 सप्टेंबर. मग चौकशी किती दिवसात होईल असं सांगितलं होतं?
हो, 7 दिवसात, ते मध्ये 7 दिवस घेतले त्यांनी.
म्हणजे 7 दिवस चौकशी होईल असं सांगितलं होतं.
हां, हो, दिवसात म्हणजे ते रेडी त्यांनी काम होतं ग्रामसेवकला वगैरे या 7 दिवसात नोटीस देऊन दप्तर रेडी करून ठेवायला. त्या दिवशी ते 16 तारखेला आले आमच्या इथे, तरी पण ग्रामसेवक यांचं दप्तर रेडी नाही.
म्हणजे चौकशीचे अहवाल दिले आणि 16 तारखेला त्या ठिकाणी टीम आली, परंतु दप्तर रेडी नव्हतं.
टीम आली, रेडी नाही, दप्तर रेडी नाही.
सरकारी कार्यालयांमध्ये दप्तर तयार नव्हतं.
हा, मागील ग्रामसेवक ते आता नवीन ग्रामसेवक आले 2 महिन्यापूर्वी, तर मागील दप्तर रेडी नाही अजून.
मागच्या ग्रामसेवकांनी का बरं म्हणजे बदली घेतली की काय घाबरले, काय आलं नक्की?
बदली झाली त्यांची, का ते काय त्यांचा अंतर्गत विषय आम्हाला एवढं काय माहीत नाही, पण नवीन ग्रामसेवक आले तर दप्तर रेडी नव्हतं. परत त्यांनी 7 दिवस घेतले. त्याच्यानंतर 16ला आले तर 16ला पण दप्तर रेडी नाही त्यांचं. हां, तर काही चौकशी नाही झाली त्या दिवशी पण. परत त्यांनी 24 तारीख दिली, 7 दिवस घेतले, 24 तारीख दप्तर चौकशी.
ग्रामपंचायत
हा, तर दप्तर तेव्हा पण रेडी नाही. म्हणजे जवळजवळ 16 दिवस झाले, 15 दिवस झाले, दप्तर रेडी नाही. तसे म्हणायला 53 दिवस होतात. आम्ही 4 तारखेला अर्ज दिलेला, तेव्हा पण नाही चौकशी.
53 दिवस म्हणजे जवळजवळ 2 महिन्याचा कालावधी पकडा समजा.
हां, 2 महिन्याचा कालावधी तेव्हापासून लढतोय. आणि त्याच्यात माहितीचा अधिकार पण टाकेला आम्ही.
म्हणजे अर्थात 2 महिने झाले, परंतु ग्रामपंचायतनी जो काही भ्रष्टाचार केलाय किंवा काळाबाजार केलाय त्यासाठी त्यांना तुम्हाला दप्तर दाखवायचं नाही किंवा काही कारण देत असतील, परंतु ते असं सांगतात की दप्तर रेडी नाही म्हणून.
हां का, हां, नाही रेडी.
आणि बीडीओंचं काय उत्तर आलं मग?
बीडीओंचा आता आम्ही बीडीओंना भेटलो, आज भेटलो.
म्हणजे आज
तर आज दिनांक 25 रोजी भेटलो, 25/9/2025 रोजी, 25. तर कालची तारीख होती, आले नाही. आम्ही उत्तरं मागितले तर चौकशीसाठी, तर काल आले नाही कोणी.
म्हणजे काल येणार होते चौकशीसाठी. याचं उत्तर आत्ता बीडीओंना विचारलं. कोण बीडीओंचं नाव?
चन्नावर साहेब आहेत ते, हां, आणि ते हे पण बोलले का तुमच्या एक छोटीशी ग्रामपंचायत आहे, तसे माझ्याकडे 144 ग्रामपंचायत आहेत सगळ्या, हे तुमचं तर खूप छोटी ग्रामपंचायत आहे. हां, आम्ही त्यांना बोललो आमच्याकडे प्यायला पाणी नसते साहेब उन्हाळ्यात, कळकळीची विनंती आहे, हातपाय जोडलं ते म्हणे नाही परत 7 दिवस पुढे. म्हणजे दाबण्याचं दिसतंय समोर समोर सरपंच कबुली देतात, ग्रामसभा घेतल्या नाही तरी यांच्या अधिकाऱ्यांचे डोळे उघडते नाही का, यांचे पण हात दगडाखाली आहेत. असा विषय वाटू राहिला ना. आता स्वतः ग्रामसभेत बोलणं म्हणजे सोपी गोष्ट नाही ना. एवढा
म्हणजे स्वतः स्वतः सरपंचांनी कबुली दिली होती का?
कबुली आम्ही प्रश्न विचारला त्यांना का ग्रामसभा का कधी झाली शेवटची, तर ते बोलले 24ला. आम्ही वारंवार ग्रामसेवकला सूचना दिल्या, त्यांनी ग्रामसभा घेतल्या नाही, अजेंडा काढले नाही, आम्ही खोटे दप्तर लावले नाही. स्वतः कबुली देऊन प्रसारमाध्यमावर सगळ्यांना माहिती आहे तरी पण नाही अधिकारी घेते, म्हणजे कुठेतरी दाबण्याचा प्रयत्न आहे सगळे याच्यामध्ये समावेश आहे. इथून लवकरच्या लवकर आम्हाला निर्णय द्या आता, नाही तर पुढील तारीख देतात त्या तारखेची पण आम्ही वाट बघू.
आता काय तारीख दिली आहे?
आता पुढील तारीख देतात, तारीख म्हणजे आम्हाला अर्ज येईल पुढे 7 दिवसाचा वगैरे देतील. हां, तर त्या अर्जामध्ये 7 दिवस नाही गेलं तर आम्ही उपोषणाला बसू इथे सर्व.
म्हणजे जर चौकशी झाली नाही व्यवस्थित तर तुम्ही या ठिकाणी उपोषणाला बसणार आहात?
आमरण उपोषण करू, काही इलाज नाही ना, तर यांच्या पायापाशी यावं लागतंय. एवढी कळकळीची विनंती आहे यांना, तर आम्हाला यावं लागतंय. तर काय विषय, कारण यांची चौकशी झाली असती व्यवस्थित टाईमरित्या तर नसतं यायला बसलं ना.
बीडीओंनी जे काही तुम्हाला दिले त्याच्या समाधानी आहात का तुम्ही?
काय एक टक्का समाधान नाही, उडवउडीची उत्तरं दिली सरळ सरळ ना, अशी भाषा राहते का उडवउडीची उत्तरं? आम्ही त्यांच्याकडे विनंती करतोय, हातपाय जोडायला बघतोय त्यांच्याकडे न्याय देण्यासाठी, तर हे असं करतात का 144 ग्रामपंचायत तुमची खूप तक्रार देतात अशा आमच्या, अशी भाषा झाली का? पुढे 7 दिवस देतात, आधीच एवढे दिवस घेतले, दिवस वाढू राहिलेत. सरळ सरळ जातात भ्रष्टाचार. आणि जोपर्यंत पाया सुधारत नाही ना तोपर्यंत जिल्हा तालुका सुधारणार, जिल्हा सुधारणार नाही, राज्य नाही, देश पण नाही सुधारणार. इथं पायातच भ्रष्टाचार आहे तर कुटुंब कसं काय उभं राहील हे कळलं पाहिजे ना.